स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है।
सही पोषण देश रोशन करके दिखाना है। स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है। सही पोषण देश रोशन करके दिखाना है।
सारी बाधाओं के
पार आना है। अब तो इस रास्ते पे हमको बढ़ते जाना है। स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है। सही पोषण देश रोशन करके दिखाना है।
अपने अनाजों की बात ही कुछ और है।
फल सब्जी दालों की सौगात कुछ और है।
मोटे अनाजों दालों में
पोषक तत्व है। अपने भोजन में अब इनको देना महत्व है।
कुदरत की इन सौगातों को नहीं भूलना है।
सही पोषण देश रोशन करके दिखाना है।
स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है।
सही पोषण देश रोशन करके दिखाना है। स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है। सही पोषण।
बटाट्याचे पराठे बनवले आणि हरभरा आणि वाटाणा आणि हे मुगाची उसळ आणि आळूच्या वड्या ज्या बनवल्या ना, त्यामध्ये मिक्सिंग डाळीच्या आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पण त्या पौष्टिक आहे. बेसन, स्पेशल बेसन म्हणून नाही त्यामध्ये. आणि जवसाची चटणी आणि बाजरीची भाकरी, चपाती.
स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है।
सही पोषण देश रोशन करके दिखाना है। स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है। सही पोषण देश रोशन करके दिखाना है।
सारी बाधाओं के
पार आना है। अब तो इस रास्ते पे हमको बढ़ते जाना है।
अहो, आवळा आपल्याला सगळ्यात पौष्टिक आहे. आवळ्याचा मुरंबा बनवला आहे आणि तो रक्तशुद्धी करण्यासाठी पण उपयोगी पडतो आणि केसांसाठी बी. आणि पुन्हा आपले जे पित्त, ॲसिडिटी असतं ना, ते ते आवळ्यापासून कमी होतं. पुन्हा आपल्या नजरेचा पण फरक पडतो, नजर दृष्टीसुद्धा फायदा होतो त्याचा. आणि अजून असे भरपूर फायदे आहेत की आवळ्यापासून दात स्ट्रॉंग होतात. आणि जे मुलं, काही मुलं असे स्ट्रॉंग नसतात, घाबरतात बोलताना, त्यावेळेला मग हे आवळा जर असतो ना, त्याच्यातनं आत्मविश्वास येतो. जो मुलांनी नेहमी सकाळची खाल्लं तर बरं. लहान मुलं कसे आहेत, आवळा खाती नाही ना, मग त्याला मुरंबा करून दिला, आवळा कॅन्डी करून दिली का खातात. मग आम्ही घरगुती डोंगराळ आवळे आणलेले आहेत. हे कलमी आंबे आवळे नाही आहेत, घरगुती आवळे आम्ही लावलेली आहेत, 4-5 झाडं, त्याचं बनवलेलं आहे आम्ही हा आवळा. छान.
होय, मुलं भोपळा खाते नाही ना तसा, भोपळ्याची भाजी मग आणि म्हणजे असं खाल्लं पण पाहिजे ना, मग त्याच्यामुळे हा भोपळ्याचा हलवा जर केला तर मुलं खातात. आणि हे आपले त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ सगळं असं भिजत घालून ते केलेलं आहे. आणि आंबाड्याची भाजी, त्याच्यामध्ये बाजरी पण, म्हणजे आंबाड्याच्या भाजीसोबत बाजरी पण उकडायला टाकलेली होती आणि मग त्याची पण ही पौष्टिक भाजी.
स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है।
सही पोषण देश रोशन करके दिखाना है। स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है। सही पोषण देश रोशन करके दिखाना है।
सारी बाधाओं के पार आना है।
हे बनवलंय मी उत्तप्पा आणि ही मूग डाळीचा हलवा बनवलाय, तो पण हेल्दी आहे. बटाटे चटणी बनवली, खट्टी मिठी चटणी, लसूण आणि लाल मिरच्या, लिंबू, प्रोटीन, कॅल्शियम सगळं आहे त्याच्यामध्ये.
स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है।
सही पोषण देश रोशन करके दिखाना है। स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है। सही पोषण देश रोशन करके दिखाना।
भोपळा किसून घेतला.
आणि परतून घेतला आणि तूप टाकलं, बदाम काजू टाकले आणि सुकवींची कलर टाकून परत परतून घेतले.
स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है।
सही पोषण देश रोशन करके दिखाना है। स्वस्थ देश, स्वच्छ देश अपना बनाना है। सही पोषण, देश रोशन।